वर्षभर कोरोनारूपी नरकासुराने घातलेल्या धुमाकुळाने सर्वत्र हाहाकार माजवला होता. त्यामुळे देवही कुलूप बंद होते. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. अनेकांनी मंदिरे लवकर उघडावी यासाठी आपली नाराजी देखील व्यक्त केली होती. यात राज्य सरकारने पाडव्यापासून राज्यातील सर्व मंदिरांसह इतरही धार्मिक प्रार्थनास्थळे खुली केल्याने जनतेत आनंद व्यक्त होत आहे. गेल्या आठ महिन्यापूर्वी कोरोना आजाराने राज्यासह जगभरात थैमान घातले होते, म्हणून गर्दीचे सर्व ठिकाणे हे बंद करण्यात आले होते. त्यात राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक प्रार्थनास्थळे बंद करून लॉकडाऊन करण्यात आले होते. म्हणून भाविकांना आपला देव भेटत नव्हता, म्हणून अनेकांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. आता सध्या महाराष्ट्र अनलॉकच्या दिशेने जात आहे. त्यातच राज्य सरकारने पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक प्रार्थनास्थळे उघडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाविकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. सिन्नरमध्येही महानुभाव पंथीय भाविकांनी देखील सिन्नर येथील श्रीकृष्ण मंदिरात बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी भाविकांना एकत्रित करत येथील मंदिरात विविध पूजा करून दर्शनाचा लाभ घेतला आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी दत्ता गोसावी, सार्थक गोसावी, सागर गोसावी, संतोष मुनीदादा महानुभाव, केशवराज दादा वायंदेशकर, विद्याधर बाबा अंजनगावकर, बेबी साळकर, गोविंदराज महानुभाव, निलेश मणिकर, योगेश महानुभाव, हेमंत महानुभाव, सीताबाई गोसावी, मेराबाई गोसावी, माधुरी गोसावी आदींसह भाविक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
श्रीकृष्ण मंदिर सिन्नर येथील पुजारी गोविंदाग्रज महानुभाव काल महाराष्ट्र शासनाने गेले आठ महिने बंद असलेले मंदिरे व इतर धार्मिक स्थळे खो चालू करण्यास परवानगी दिली. कालपासून मंदिर सुरू झालं आहे, परंतु खरी गर्दी ही आज झालेली आहे आणि आजपासून भक्त इथे मंदिरात येण्यासाठी सुरू झालेले आहे.
गेली सात आठ महिन्यापासून आपला सर्वांना या जगाला या करोना या व्याधीनं ग्रासलं होतं. त्यातच आपले सर्व धार्मिक तीर्थक्षेत्र या ठिकाणी बंद करून ठेवलं होतं आणि कालच या ठिकाणी सर्व धार्मिक तीर्थक्षेत्रांना या ठिकाणी या आपला सर्व भाविक मंडळींना या ठिकाणी खुलं या ठिकाणी करून दिलेलं आहे शासनाने. आणि परंतु शासनाने जरी या गोष्टी आपल्यासाठी खुल्या करून दिलेल्या आहेत, परंतु आपण सर्वांनी या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग या ठिकाणी पाळलं पाहिजे. आज या ठिकाणी श्री क्षेत्र सिन्नर भिल्लमठ या ठिकाणी श्री दत्त मंदिर या ठिकाणी आज रोजी श्री क्षे दत्तात्रय रामचंद्र गोसावी या ठिकाणी आम्हा मानभावांची एक शान असणारे एक वासनिक या ठिकाणी त्यांनीही या मंदिरात या ठिकाणी येऊन सर्वांना धर्माची स्थळं या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. आणि कालपासूनच आपल्या सर्वांना हे मंदिर दर्शनासाठी या ठिकाणी मुक्त केलेलं आहे. आज श्रीयुत श्री दत्ताभाऊ गोसावी या ठिकाणी येऊन या ठिकाणी ऑक्शन करून आणि आपणा सर्वांना, मानुभावांना आणि इतरही लोकांना या ठिकाणी या धर या आपल्या मंदिरामध्ये धर्म देवासाठी या ठिकाणी दर्शनासाठी खुलं करून दिलेलं आहेत. आणि आज रोजी भाऊंनी या ठिकाणी देवाला विडावसर विडावसर करून या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केली आहे आणि दरवाजाच्या बाहेर या ठिकाणी वासनिकांना सॅनिटायझरची या ठिकाणी उपलब्धता करून आपला सोशल डिस्टन्सिंगचे या ठिकाणी नियम घालून दिलेले आहेत. सर्वांनी मंदिरात येताना मास्क, सॅनिटायझर या ठिकाणी सोबत आणून आपण सोशल डिस्टन्सिंग आणि शासनालाही आपण सपोर्ट करायचा आहे. या ठिकाणी आमचे स्वामी श्री चक्रधर स्वामी आपल्या परिभ्रमण करत पर परिभ्रमणच्या काळामध्ये या ठिकाणी श्रीनगर भिल्लमठ या ठिकाणी आले. या ठिकाणी स्वामींचं दहा महिने वास्तव्य होतं आणि त्यातच या ठिकाणी दोन पर्व या ठिकाणी साजरे झाले. स्वामींच्या ठिकाणी या ठिकाणी दिवाळी या ठिकाणी साजरी झाली आहे. त्यानंतर पविते पर्व त्या त्या पद्धतीने या ठिकाणी दवना पर्व या आपल्या भिल्लमठात या श्रीनगरात साजरं झालं आहे. आपण स्वतःला खूप अभिमानाची बाब आहे की या ठिकाणी आमचे स्वामी श्री चक्रधर महाराज या श्रीनगर नगरीत एक नाही दोन नाही तर किमान दहा महिने या ठिकाणी वास्तव्य असताना आमच्या स्वामींनी जीवोद्धारणाचं कार्य करत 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 या भिल्लमठातूनच आपणा सर्वांना या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी सर्वच गोष्टींसाठी या ठिकाणी बहाल केले आहेत. म्हणूनच या ठिकाणी आमच्या सिन्नर नगरीत दत्ताभाऊंसारखे विविध प्रकारचे कार्यकर्ते या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. आणि त्यानंतर आपणा सर्वांना या ठिकाणी वेळोवेळीच श्री दत्ताभाऊंचं या ठिकाणी मार्गदर्शन, वेळोवेळी सगळ्या गोष्टींची उपलब्धता या ठिकाणी दत्ताभाऊ गोसावी या ठिकाणी करत असतात. आणि आज रोजी मी या स्वामींच्या पुनीत या जागेवर या स्थळावर या ठिकाणी असेच भाऊंकडून असेच कार्य या ठिकाणी वेळोवेळी घडत राहो हीच ईश्वराचरणी श्री चक्रधर स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि मी दोन माझे दोन शब्द संपवतो.
गेले बरेचसे दिवस आपण नव्हे तर संपूर्ण जग ज्या महामारीने ग्रस्त होतो, त्यात आपण सर्व एकत्रित येणारे कार्यक्रम, मंदिरं, सभागृह सर्व बंद होते. पण मंदिर असं एक ठिकाण आहे की भाविकांचा तो आधार असतो, भाविकांचं ते श्रद्धावंतांचं ते श्रद्धास्थान असतं आणि कुठलंही संकट असो, कुठलंही दुःख असो, ते निवारण करण्याचं एक श्रद्धास्थान ते बरेच दिवसापासून भाविक त्याला अंतरले होते अंतरले होते आणि ते आज खऱ्या अर्थाने आपल्या शासनाने दीपावलीच्या शुभमुहूर्तावर हे भाविकांकरता खुले करून दिले. तो एक दीपावली सणापेक्षा ही आमच्या श्रद्धावान सर्व सद्भक्तांची ही महादिवाळी आहे. आणि ह्या ठिकाणी स्वामी श्री चक्रधर महाराजांनी ज्या महाराष्ट्रामध्ये आठ दीपावळ्या साजऱ्या केल्या त्यातली ही सिन्नर या ठिकाणी स्वामींची ही दुसरी दीपावली आहे. आणि ही दीपावली खऱ्या अर्थाने आज सर्व भाविकांना मंदिर खुले झाल्यामुळे सर्वात मोठी आनंदाची ती दीपावली झाली आहे. आणि त्या दीपावलीचा आनंद उत्सव आमचे सद्भक्त श्री दत्ताभाऊ गोसावी यांनी मीडिया मीडियाला साधन उपलब्ध करून सर्वांना मिठाई वाटप करून आनंद द्विगुणित केला, सर्वांना आनंदित केलं. आणि तो आनंद त्यांचाच तिल्ला झाला असा आहे की सर्वांच्या आनंदात ते सहभागी झाले. आणि हे ठिकाण जसं सिन्नर हे महास्थान आहे, हे महास्थान सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा, हे महाराष्ट्रातलं एक भारत भारतातलं सर्व मानवपंथीयांकरता महान श्रद्धास्थान आहे. कारण ही ही महान काशी आहे. कारण ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य झालं, सर्वात जास्त झालेल्या वास्तव्यापैकी हे सिन्नर एक महान स्थान आहे. आणि ह्या ठिकाणी स्वामींचं एकूण दहा महिने वास्तव्य झालं. त्या त्या ठिकाणी आज आपण सर्व हा आनंद उत्सव साजरा करतोय. त्याबद्दल दत्ताभाऊंनी यांच्या आनंदामध्ये त्यांनी मिठाई वाटली, त्या मिठाईच्या वाटपामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. आम्हाला जो आनंद द्विगुणित होतो आहे.